नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanatar hoilach Prem ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की घरामध्ये सर्वांच्या समोर नंदिनी ही जीवाची बाजू घेत आत्याला बोलते की आत्या, जीवाला आणखीन सूर मिळाला नाही, सूर मिळेपर्यंतचा वेळ आपण त्यांना दिलाच पाहिजे. आणि तेव्हा जीवा व मानिनी दोघीही नंदिनीकडे पाहू लागतात. त्यानंतर आपण पाहतो की काव्या आणि पार्थ एकाच कॅफेमध्ये गेलेले असतात आणि काव्या वेटरवर ओरडते आणि बोलते की मी सिनेमन कॉफी मागितली नव्हती. त्यावेळेस पाठीमागून आवाज येतो की सिनेमन कॉफी तर मी मागितली आहे. आणि त्या आवाजाच्या दिशेने काव्या पाहते तर त्या ठिकाणी पार्थ असतो आणि पार्थला पाहिल्यानंतर काव्या मात्र आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहू लागते व ती विचार करू लागते की पार्थ इथे काय करत आहेत. तर तोच प्रश्न पार्थच्या मनात देखील आलेला असतो. तर तिकडे आपण पाहतो की जीवा हा नंदिनीला बोलतो की नंदिनी, माझी करिअरची रिक्षा जाम अडकली आहे, ती कितीही प्रयत्न केला तरी ती बाहेर निघत नाही, तू माझ्या करिअरची रिक्षा बाहेर काढण्यासाठी मदत करशील का? आणि त्यावेळेस नंदिनी ही सरळ जीवाच्या तोंडावर त्याला नाही असे उत्तर देते आणि तेव्हा जीवा देखील अवाक होऊन नंदिनीकडे पाहू लागतो. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये जीवाचे करिअर सुधारण्यासाठी नंदिनी त्याची मदत करणार का हे पाहणं अतिशय मजेदार ठरणार आहे. lagnanatar hoilach Prem ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट करीत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर.